नमस्कार मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय बीडमार्फत मागील महिन्यापासून स्पर्धापरीक्षा मार्गदर्शन शिबिर सुरू करण्यात आलेले होते. जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला होता आणि आताच मला मागे दोन तीन दिवसात अनेक राज्यसेवाच्या विद्यार्थ्यांचा फोन आला की राज्यसेवाचा मुख्य परीक्षेचा निकाल लागलेला आहे, तर आम्हाला मुलाखती संदर्भात मार्गदर्शन करावे. त्या अनुषंगाने मार्गदर्शनासंदर्भात थोड्या काही टिप्स द्यावा आणि त्याचा फायदा मुलांना नक्कीच होईल या अनुषंगाने थोडक्यात माहिती मी देतो की जनरली आपला बायोडाटा असतो, तर आपल्या बायोडाटामध्ये आपण काय काय लिहिलेलं आहेत, जे काही आपले तीस चाळीस मुद्दे असतील त्या तीस चाळीस मुद्द्यासंदर्भात कोणकोणता प्रश्न आपल्याला मुलाखतीत विचारू शकतात याचं लिखित स्वरूपात प्रश्न उत्तर सर्वांनी काढले पाहिजे. म्हणजे साधा सिंपल आपलं नाव काय आहे असा प्रश्न जरी असला तरी तो आपण लिहून काढला पाहिजे. आणि अशा प्रकारे किती प्रश्न येतील असे दोन सुरुवातीचे दोन दिवस तरी आपल्याला फक्त प्रश्न काढायचे की आपल्याला मुलाखतीमध्ये काय काय प्रश्न विचारू शकतात. आणि दोन दिवसानंतर मग आपण दररोज दोन तीन तास देऊन प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण काय देणार आहोत, कशा प्रकारे उत्तर देणार आहोत ते उत्तर लिहून काढायला पाहिजे. त्यातला प्रश्नाची एक वही बनेल आणि उत्तराची एक वही बनेल. आणि जोपर्यंत आपला इंटरव्ह्यू येत नाही तोपर्यंत आपल्याला दररोज नवीन नवीन प्रश्न येतच राहणार आहेत. तर त्या प्रकारे सुद्धा रोज दररोज नवीन नवीन प्रश्न लिहित राहायचे आणि त्याचं काय आपण एक व्यवस्थित उत्तर देणार आहोत की ज्याच्यामुळे आपलं एक दर्जेदार उत्तर होईल त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि उत्तर लिहून काढणं यासाठी मी सांगतोय की समजा एका पुष्कळशे विद्यार्थी हे कुठे नोकरी पण करत असतात किंवा कोणतीही आपल्याला माहिती द्यायची असेल, समजा आता काही मला तलाठीसुद्धा भेटले की त्यांचेसुद्धा राज्यसेवाचे इंटरव्ह्यू आहे, तर त्यांना प्रश्न विचारू शकतात की तुमची मागच्या वर्षी वसुलीचा टार्गेट किती होता, तर ते आपल्याला आकडेवारी कोणती आहे, तर ती जर आपल्याला आकडेवारी लिहून काढली तर आपली वारंवार चुकामुक होणार नाही. आणि वारंवार आपण लिहिलेली आकडेवारी वाचत राहू तर आपल्याला एक्झॅक्ट आकडा येईल की आपल्याला टार्गेट किती होता, आपण वसुली किती केली, कोणाकडून किती वसुली केली, कोणत्या गावात किती वसूल झाली. तर एक्झॅक्ट आकडा आपल्याला लिहिल्यामुळे आपल्याला आपण तोच पाठ करतो आणि आपल्या उत्तराला थोडी धार येईल. त्याच्यामुळे बायोडाटातले प्रश्नोत्तर तयार करणे आणि त्याचे उत्तर लिहून काढणे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या उत्तराचं सुद्धा वारंवार आपल्याला रिव्हिजन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपली एक्झॅक्ट आकडेवारी येईल, कुठे आपल्याला काहीतरी चुकतंय का याची सुद्धा आपल्याला माहिती मिळेल. हा पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला बायोडाटा वाचन करणे, प्रश्नोत्तर काढणे, प्रश्नोत्तर लिहून त्याचं वारंवार रिव्हिजन करणं. पुढे आहे की आपला आपण ज्या गावातून आलेलो आहोत किंवा आपलं लहानपणाचं बालपण कुठे गेलं, शिक्षण दुसरीकडे झालं असेल किंवा आपण सध्या जिथे जिथे राहतो त्या ज्या ज्या जिल्ह्यात आपण राहतो किंवा कार्य करत होतो त्या जिल्ह्यातली माहिती आपल्याला अत्यंत असणं गरजेचं आहे. त्या जिल्ह्यातली माहिती, त्या तालुक्याची माहिती आणि सद्यस्थितीमध्ये त्या जिल्ह्यात किंवा त्या गावात काय सुरू आहे या संदर्भात सुद्धा आपल्याला तंतोतंत माहिती किंवा काही घटना घडली असेल तर त्याची माहिती अत्यंत माहिती असणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर तिथे काही ऐतिहासिक असेल, काही भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचं असेल तर त्याचीसुद्धा आपण माहिती सविस्तर, गावनिहाय, त्याचं वर्षनिहाय आपल्याला सविस्तर माहिती असायला पाहिजे. पुढे आपलं एज्युकेशन, आपलं शिक्षण कशात झालेलं आहे, जनरली शिक्षण ज्यात झालेलं असतं त्या संदर्भात आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातले शास्त्रज्ञ कोण कोण आहे, त्यांनी काय काय काम केलेले आहे आणि सध्या ज्या नवीन तांत्रिक युगात आपण ए आयचा वापर करतो तर आपल्या शिक्षणाचा आणि ए आयचा वापर किंवा संगणकाचा वापर करून नवीन आपण प्रशासनात आल्यावर काय करणार आहोत या संदर्भात सुद्धा आपला एज्युकेशन आणि प्रशासनात आपल्या त्या एज्युकेशनाचा फायदा आणि नवीन संगणीकरण युगात आपले एज्युकेशन आणि संगणीकरण जोडून आपण काय करणार या प्रकारची सुद्धा आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपलं शिक्षण ज्या क्षेत्रात झालेलं असेल त्या संदर्भात जर आपल्याला प्रश्न विचारण्यात आला तर त्याची माहिती आपल्याला शंभर टक्के देणं गरजेचं आहे व त्याचे उत्तर आपल्याला यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या जे आपलं शिक्षण झालेलं आहे त्या संदर्भात सुद्धा तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपल्या शिक्षण व्यतिरिक्त समजा एखाद्याचं शिक्षण समाजशास्त्रामध्ये झालेलं असेल आणि त्याला अर्थशास्त्राचा प्रश्न विचारला तर आपल्याला तो प्रश्न आलाच पाहिजे असं काही नाही. त्या प्रश्नाचं उत्तर आपण देऊ शकतो की क्षमा क्षमा करा सर, मला त्याचं उत्तर येत नाही तरी चालेल. परंतु समाजशास्त्राच्या विद्यार्थ्याला समाजशास्त्राचा प्रश्न विचारण्यात आला तर त्याचं उत्तर आपल्याला मला येत नाही या प्रकारचे देणं उत्तर चुकीचं होईल. त्यामुळे आपल्याला जे शिक्षण झालेलं आहे त्याची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे आपला हॉबीज. तर आपल्या हॉबीज वेगवेगळ्या आपण लिहितो, कोणी स्विमिंग लिहितं, कोणी काय लिहितं. तर जे जे आपण हॉबीज लिहितो तर नॅशनल लेवलवर, इंटरनॅशनल लेवलवर ते कोणकोणते खेळाडू आहेत, त्याच्या त्या खेळाचे वेगवेगळे प्रकार काय आहेत आणि किती कालावधी त्याच्यात ट्रेन होण्याला लागतात की किंवा वेगवेगळ्या स्पर्धा कशा होतात, या सर्वांबाबत माहिती आपल्याला जी हॉबीज आहे त्या संदर्भात असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर न कळतसुद्धा आपण वेगवेगळ्या हॉबीज करत असतो. जसं आपला एखाद्याची स्विमिंग हॉबीज असेल तर तो काही दररोज स्विमिंग करायला जात नाही, किंवा बॅडमिंटन असेल तर आता अभ्यासाच्या ह्याच्यात त्याला बॅडमिंटन पण खेळता येते की याची पण गॅरंटी नसते. पण न कळतसुद्धा आपण अनेक हॉबीज आपल्यात असतात पण आपण आपल्या लक्षात नसतात. जसं एखाद्याला स्वच्छतेची हॉबी असते की सकाळी उठल्याबरोबर तो चादरी घडी करून ठेवणार, आपला बेड व्यवस्थित ठेवणार, ब्रश करणार, सर्व आपले कपडे व्यवस्थित ठेवणार. तर स्वच्छता ही सुद्धा एक हॉबी असू शकते. त्याचबरोबर काही मुलं असतात किंवा काही विद्यार्थी असतात की घरी बसल्या बसल्या एखादी फॅन खराब झाला तर फॅन दुरुस्त करतात, एखादी बटन खराब झाली ती बटन दुरुस्त करतात. विदर्भात उन्हाळ्यात कूलर लावतात, तर डेझर्ट कूलरमध्ये जेव्हा दरवर्षी त्याला ओव्हरऑलिंग करावं लागते, तर ते सुद्धा उघडून त्याचं वेगवेगळे पार्ट्स चेंज करतात. तर ही सुद्धा एक वेगवेगळ्या प्रकारची हॉबीज आहेत. तर ह्या सुद्धा आपण हॉबीज न कळत करत असतो. तर ह्या सुद्धा जे आपण कामं करतो दैनंदिन जीवनात आणि आपली त्याला सवय आहे, आपल्याला त्याची आवड आहे, ह्या सुद्धा गोष्टी आपण हॉबीजमध्ये सांगायला पाहिजेत. आणि आपण जे जे त्यातसुद्धा आपण जे काही करत असेल तर त्यात कोणकोणते सामान वापरतो, कुठून सामान विकत घेतो, त्याचे काय दर आहेत, ह्या सुद्धा बाबी आपल्याला सर्व माहीतच असतात. तर ह्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित सांगता यायला पाहिजे आणि मुलाखतीमध्ये आपण त्या सांगा सांगायला पाहिजे. पुढची गोष्ट आहे की मुलाखतीमध्ये कोणताही प्रश्न विचारला आणि आपल्याला प्रश्न येत असेल तर आपण सांगावं, येत नसेल तर चुकीचं उत्तर आपण देऊ नये किंवा कोणी खोटं बोलू नये. कारण आपली मुलाखत घेणारे फार वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी असतात. आपण काय सांगतोय, चुकीचे सांगतोय की खरं सांगतोय, त्यांना सर्व माहीत असतं. त्याच्यामुळे आपल्याला मुलाखतीमध्ये खरं खरं उत्तर देणंच अपेक्षित आहे. आणि सर्व माहिती देताना सुद्धा तंतोतंत माहिती देणं अत्यंत गरजेचं आहे. उदाहरणार्थ आता पाच सहा दिवसाआधी बीडमध्ये आष्टी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूर आला होता. तर जे बीडचे विद्यार्थी आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की बीडमध्ये पूर परिस्थिती आली, तिथे चॉपर आलेलं होतं, त्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगा. तर अशा प्रकारचा प्रश्न आला तर आपल्याला बीडमधील कोणत्या तालुक्यात कोणत्या गावात पूर परिस्थिती होती, कोणत्या गावात चॉपर आला, कोणत्या गावातून किती लोकांना चॉपरद्वारे त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं, मग त्यांना कुठे नेण्यात आलं, त्यांचं त्यांना काय काय सुविधा देण्यात आल्या, ही सर्व माहिती आकडेवारीसह गावाच्या नावासह आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे जी काही माहिती आपण सांगणार आहोत त्याची माहिती तंतोतंत आकडेवारीसह ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातही महत्त्वाचं असं आहे की जे विद्यार्थी अगोदरच नोकरी करत असतील तर त्यांच्या व्यवसायासंबंधात किंवा कोणी नोकरी करत असेल, रोजगार करत असेल तर त्या रोजगारासंदर्भात सुद्धा इत्थंभूत माहिती त्यांना अत्यंत असणं गरजेचं आहे. आणि ती माहिती सुद्धा सादर करताना आकडेवारीसह आपण किती टार्गेट होता, आपण काय अचीव केलेलं आहे, आपण त्या जॉबमध्ये नाविन्यपूर्ण काय केलेलं आहे, किंवा एक विद्यार्थी इथे आला होता की तो कापड व्यवसायाचा व्यवसाय करतो, तर कापड व्यवसाय करताना सुद्धा तो कुठून कापड आणतो, किती त्या किती रुपयात तो कापड खरेदी करतो, किती रुपयात विक्री करतो. समजा त्यांनी शंभर कापड आणल्यावर नव्वद कापड विक्री झाल्यावर फक्त दहा शिल्लक राहिले, तर मग दहा शिल्लक तो ना नफा विना नफा तो विक्री करतो, तर किती लाभ होतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आकडेवारीसह आणि ते संबंधित ज्याच्याकडून माल घेतो त्यांच्या नावासह सर्व बारीक सारीक माहिती अत्यंत असणं गरजेचं आहे. आणि आपल्याला असलेला एक्सपिरियन्ससुद्धा एक आपल्या मुलाखतीसाठी नवीन दिशा देऊ शकतो आणि आपल्याला चांगले मार्क त्यातून आपल्याला मिळू शकतात. बरेचदा असं होतं की विद्यार्थी प्रश्न विचारतात की कुठे मॉक इंटरव्ह्यू दिल्यावर मॉक इंटरव्ह्यूवाले म्हणतात की आपले हावभाव फार जास्त आहेत, त्याला बदलायला पाहिजे, किंवा हातवारे करावे की नाही, तर माझं प्रामाणिक मत असं राहील की आपली जी नॅचरल भूमिका आहे ती कायम ठेवावी. आता मुलाखतीला फार कमी दिवस आहे, पंधरा वीस दिवस आहे. नाविन्यपूर्ण काहीतरी शिकण्याचा प्रयत्न आपण करू नये. जी आपली नॅचरल देहबोली आहे तीच ठेवावी. त्यात काही बदल करायचा प्रयत्न केला तर आपण दहा पंधरा दिवसात काही करू शकत नाही. त्यामुळे सौम्यपणे नॅचरल जी आपला हावभाव आहे तेच ठेवावे. आणि काही मुलं नवीन शूज घेतात किंवा नवीन कपडे घेतात, ते सुद्धा जे काही आपण नवीन पह पेहरावा करणार आहोत किंवा नवीन शूज वगैरे घालणार आहोत तर ते सुद्धा किमान चार पाच दिवस घालून बघावा बघावे. कारण नवीन शूज घेतल्यावर आणि आपण फक्त इंटरव्ह्यूला घातले तर कधी ते शूज चावतात. त्याच्यामुळे त्याचीसुद्धा प्रॅक्टिस करून आपण व्यवस्थित जे आपलं नियमित आहे त्याच प्रकारचे ड्रेस किंवा हावभाव ठेवायला पाहिजे. आणि आपलं फक्त नीट नेटकेपणा दिसायला पाहिजे. मु विद्यार्थी मुलं असतील तर त्याची शेविंग झाली पाहिजे, त्याचे केस व्यवस्थित असायला पाहिजे. नीटनेटकापणा असणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही कोट घातलाच पाहिजे किंवा टाय घातलीच पाहिजे असं काही नाही किंवा कुठेही निर्देश नाहीत, पण आपला देखावा किंवा आपले शर्ट पॅन्ट हे व्यवस्थित असले पाहिजे. तर या संदर्भात जे काही प्रश्न आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. कोणत्याही बीडमधील विद्यार्थ्याला आणखी मार्गदर्शन पाहिजे असल्यास ते जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन माहिती घेऊ शकतात आणि मी सांगितलेल्या मुद्द्यांचा विद्यार्थ्यांना नक्की फायदा होईल आणि त्यामुळे त्यांच्या मुलाखतीच्या तयारीला गती मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि सर्वांना जे काही राज्यसेवाच्या मुलाखतीला आहेत त्यांना मुलाखतीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.